नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. तर ही रेसिपी अगदी साधी सोपी आहे, कोणालाही सहज जमेल आणि सर्वजणच आवडीने खाते, लहानांपासून मोठ्यांपर्यंत. तर इथे आपण एक वाटी भगर घेतलेले आहे. तर याला कोण कोण भगर म्हणतं, तर कोण कोण वरीचे तांदूळ म्हणतं, तर कोण वरई म्हणतं. तर एक वाटी भगर घेतली, त्यासाठी अर्धी वाटी शाबू घेतलेला आहे. आता हे दोन्ही आपण स्वच्छ धुवून घेऊयात आणि शाबू आणि भगर भिजून वरती थोडंसं पाणी राहील एवढं याच्यामध्ये पाणी टाकून दोन तास आपल्याला हे भिजवून घ्यायचं आहे. तर दोन तासानंतर पाहू शकतात मस्त शाबू आणि भगर भिजले गेले. हे पहा, शाबूसुद्धा चांगला भिजलेला आहे. आता आपण एक्स्ट्राचं पाणी निथळून हा शाबू आणि भगर वाटून घ्यायचा आहे. तर शाबू भगर भिजल्यामुळे त्याला आता जास्त पाणी टाकावं लागत नाही. जर वाटत नसेल बारीक तरच एक ते दोन चमचे पाणी टाकून हे बारीक वाटून घ्यायचं आहे. तर माझ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये खूप बारीक एकदम फाईन होत नाही, पण तुम्ही अगोदरच मी सांगते की एक दोन असे जाडसर याच्यामध्ये कण राहतात, तर तुम्ही काय करायचे, एकदम बारीक फाईन हे वाटून घ्यायचं आहे. तर आता राहिलेलं सुद्धा सर्व मिश्रण मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतले आणि एकदम फाईन म्हणजे जेवढं होईल शक्य तेवढं हे वाटून घ्यायचं आहे. तर एक दोन चमचे पाणी टाकायचं आणि हे वाटून घ्यायचं, मिश्रण खूप घट्ट वाटत असेल तर. आता हे आपण दोन भागामध्ये वाटून घेतलेलं आहे. तर सर्व हे चांगलं मिक्स करून घेऊया. तर हे मिश्रण मला घट्ट वाटते, तर आपण ना एक दोन चमचे पाणी याच्यामध्ये टाकून घेऊयात. वाटताना जास्त पाणी टाकायचं नाही, नाहीतर मिश्रण खूप पातळ होईल. नंतर वाटलंच तर आपण टाकू शकतो. तर एक चमचाभर मिक्सरच्या भांड्यात पाणी टाकून विसळून घेतले आणि ते याच्यात ओतून घेतले. आता हे चांगलं मिक्स करून घेऊयात. तर आता हे तोपर्यंत आपण बाजूला ठेवूयात आणि याच्यासोबत खाण्यासाठी एक झटपट अशी उपवासाची चटणी बनवूया. तर इथे मी छोटी एक वाटी सुक्या खोबऱ्याचा किस घेतले आणि शेंगदाण्यांचा कूट घेतला आहे. चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तर तुम्ही इथे भाजलेले शेंगदाणेसुद्धा वापरू शकतात. मी डायरेक्टली कूटच घेतलेला आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचे आहे आणि पाव चमचा साखर टाकायची. आता याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून आपण हे वाटून घेऊयात. तुम्ही याच्यामध्ये हवं तर दही ॲड करू शकतात आणि उपवासाला जर तुम्ही कोथिंबीर जिरे खात असेल तर ते सुद्धा टाकू शकतात. तर आपण आता इथे चटणी ही बनवून घेतली. तर एक याला तडका देऊन घेऊयात, म्हणजे चटणी आणखीनच स्वादिष्ट लागेल. थोडंसं तेल गरम करून घ्यायचे, यामध्ये पाव चमचा जिरे आणि एक सुकी लाल मिरची तोडून टाकली आहे आणि हा तडका गरमागरम याच्यावरती टाकून घ्यायचा आहे. तर झटपट उपवासाची एकदम टेस्टी अशी आपली चटणी तयार आहे. जिरे तुम्ही खात असाल तर फोडणीमध्ये टाका अथवा फक्त मिरचीचासुद्धा तडका देऊ शकतात.
आता आपण जे शाबूचं मिश्रण वाटून घेतले त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आणि हे चांगलं मिक्स करायचं आहे. तर या मिश्रणामध्ये आपण सोडा इनो काहीही न वापरता याचे डोसे बनवून घेणार आहोत. तर मिश्रण आपलं तयार आहे. पॅन गरम करून घ्यायचं आहे, थोडंसं तेल लावायचं आणि याच्यावरती ना पाणी शिंपडून घ्यायचं आणि एक स्वच्छ रुमालने पुसून घ्यायचं. असं केल्यामुळे एकदम व्यवस्थित असा डोसा बनतो एक लेवलचा आणि आणि पॅनचं टेम्परेचरसुद्धा लेवलमध्ये येतं. आता आपण याच्यावरती डोशाचं मिश्रण सोडून घेऊयात. तर माझा पॅन छोटा आहे त्यामुळे मी इथे मिडियम आकाराचे असे डोसे बनवून घेते. तुम्हाला हवं तसं तुम्ही छोटे मोठे बनवू शकतात. आणि इथे मी जाड डोसे बनवते. तुम्हाला जर खूप पातळ क्रिस्पी बनवायचे असेल तर हे मिश्रण खूप पातळ करा आणि मग याचे क्रिस्पी कुरकुरीत असे डोसे बनवा. तर इथे मी जाडसर बनवते त्यामुळे आपण दोन्ही साईडने हे डोसे भाजून घेणार आहोत. खालची साईड थोड्या वेळ भाजली की वरच्या साईडला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि हा डोसा आपण पलटी करून दुसरी साईडसुद्धा भाजून घेणार आहोत. तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मी हे जाडसर बनवलेले आहेत त्यामुळे दुसरी साईडसुद्धा चांगली मी खरपूस अशी भाजून घेणार आहे. सोडा इनो काहीही न टाकता तुम्ही पाहू शकतात किती छान याला जाळी पडली आणि मस्त असे हे डोसे बनलेले आहेत. तर दुसरी साईडसुद्धा खरपूस होईपर्यंत मी भाजून घेतली हे पहा. आणि तुम्हाला अगोदरच सांगितलेलं मिक्सरचं भांडं व्यवस्थित चालत नाही त्यामुळे एक दोन कर असे शाबूचे राहिलेले आहेत, तर त्याच्याकडे तुम्ही लक्ष देऊ नका. डोसे किती भारी झालेत ते पहा. तर तुम्ही क्रिस्पी कुरकुरीतसुद्धा डोसे बनवू शकतात सोडा इनो न टाकता. तर दोन्ही साईडने हा डोसा मी छान खरपूस भाजून घेतला हे पहा. तर अतिशय मऊसूद असे हे डोसे बनतात आणि दोन्ही साईडने चांगले भाजून घेतले की खायला खूप चटणीसोबत स्वादिष्ट लागतात. तर इथे आपण पहिला डोसा बनवून घेतला आहे. आता दुसरासुद्धा सेम अशाच पद्धतीने आपण डोसा बनवून घ्यायचा आहे. पॅनवरती मी पाणी टाकून व्यवस्थित पुसून घेतले. आता हे मिश्रण आपण सोडून घेऊयात पॅनवरती. तर व्यवस्थित सर्व बाजूने हे मिश्रण मी पसरवून घेतले. आता वरची साईड चांगली सुकायला लागली की वरून थोडंसं तेल लावून घ्यायचे आणि मग हा डोसा पलटी करून घ्यायचे. तर डोसे भाजताना गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. पॅन खूप गरम झाला असेल तर गॅसची फ्लेम कमी करा आणि नंतर मीडियम करून हा डोसा भाजून घ्यायचा आहे. तर हा पलटी करून घेतला आपण डोसा आणि हा डोसासुद्धा दोन्ही साईडने चांगला आपण भाजून घेऊयात. तर पॅन गरम झालेला आहे त्यामुळे मी गॅसची फ्लेम कमी केलेली. तर इथे पाहू शकता दुसरासुद्धा डोसा मस्त असा आपण दोन्ही साईडने भाजून घेतला आहे. तुम्ही हा डोसा ना बटाट्याच्या चटणीसोबत, हिरव्या नारळाच्या उपवासाच्या चटणीसोबत कशासोबतही खाऊ शकतात, एकदम मस्त लागतो. तर बाकीचे सुद्धा सर्व राहिलेले डोसे मी असेच बनवून घेणार आहे. काहीही याला जास्त साहित्य लागत नाही, तुम्ही पाहिलंच आहे. एक वाटी भगर आणि थोडा शाबू आणि नारळाची चटणी बनवू शकतात किंवा फक्त शेंगदाण्याची सुद्धा बनवू शकतात.
तर उपवासाला बरेच जण शाबू खात नाही, कोणाकोणाला शाबू आवडत नाही किंवा चावत नाही, असे बरेच वेगवेगळे प्रॉब्लेम असतात. त्यावेळेस तुम्ही असा झटपट डोसा बनवून खाऊ शकतात. आणि हे डोसे बराच वेळ असेच राहतात, कडक चिवट चिकट अजिबात होत नाहीत, आहे तसे एकदम सॉफ्ट राहतात. त्यामुळे आपण इथे हे डोसे जाडसर बनवून घेतलेले आहेत. तर तुम्ही क्रिस्पी कुरकुरीत बनवू शकतात किंवा असे जाडसर मऊसुद्धा बनवू शकतात. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आणखीन तुम्हाला उपवासाच्या कोणत्या रेसिपी पाहायला आवडतील त्यासुद्धा नक्की सांगा, आपण त्यासुद्धा तुमच्यासोबत शेअर करूया. आपण भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा. Bye bye. आज आपण साबुदाणा खिचडी बनवतोय, तेही एकदम झटपट होणारी आणि बनवायला एकदम साधी सोपी आहे, जास्त काही याच्यात झंझट नाही आहे. मोकळी मऊ लुसलुशीत अशी साबुदाणा खिचडी होते. त्यासाठी साबुदाणा चांगला भिजायला हवं. तर चला लगेचच रेसिपी करायला सुरुवात करूया. साबुदाणा भिजवण्यापासून ते साबुदाणा खिचडी बनवण्यापर्यंत व्यवस्थित सर्व टिप्ससुद्धा सांगणार आहे. तर इथे मी दोन वाटी साबुदाणा रात्री भिजत ठेवलेला आणि चांगला मऊ असा भिजलेला आहे, हे पहा. तर असा शाबू चांगला भिजला की साबुदाणा खिचडी चांगली होते. तर ना साबुदाण्यामध्ये भिजवल्यानंतर त्याच्यामध्ये साबुदाणा भिजून वरती थोडं पाणी राहील, एवढं पाणी त्याच्यामध्ये टाकायचे. आणि तुमच्या लक्षात नाही राहिलं तर सकाळी टाकला तर तीन चार तासात चांगला तो भिजला जातो. तर इथे मी शेंगदाणे बारीक करून घेतलेत, जाडसर करायचेत, बारीक कूट करायचा नाही. तीन चार बटाटे घेतलेत, एकदम बारीक पातळ काप केलेत. सहा ते सात हिरव्या मिरच्या मिक्सरमध्ये जाडसर बारीक करून घेतलेत. तर कढईमध्ये दोन पळी तेल टाकून घेतले आणि हा बटाटा टाकून घ्यायचे. तर बटाट्याचे पातळ असे मी काप करून घेतले, तुम्ही शिजवलेला बटाटा हवं तर टाकू शकतात. तर बटाटा इथे कच्चा आहे, त्यामुळे तेलामध्ये अगोदर तीन चार मिनिट चांगला फ्राय करून घ्यायचा आहे. त्याच्यावर झाकण ठेवूया म्हणजे चांगला मऊ होईल. अधूनमधून एक दोनदा उघडून बटाटा हलवून घ्यायचे. बटाट्यावरती झाकण ठेवलं ना तो बटाटा पटकन शिजला जातो आणि मी याचे पातळ काप केलेत म्हणजे पटकन तो वाफवला जाईल. तर अधूनमधून एक दोनदा झाकण ठेवून मी कमी गॅसवरती हा बटाटा मऊ होईपर्यंत फ्राय करून घेतला आहे आणि हलकासा लालसर रंग यायला लागला की समजून जायचा बटाटा चांगला आपला मऊ शिजलेला आहे. तुम्ही जर शिजवलेला बटाटा वापरत असेल तर डायरेक्ट फोडणी द्यायची, पण मी ते कच्चा वापरले त्यामुळे अगोदर सगळ्यात पहिलं बटाटा फ्राय करून घेतला. आता यामध्ये आपण मिरचीचं जे वाटण केले ते टाकून घेऊया. आता मिरचीसुद्धा थोडा वेळ परतवून घेऊयात. तर ज्यांना कोणाला हिरवी मिरची जमत नाही तर त्यांनी थोडीशी मिरची भाजून घ्यायची आणि मग नंतर जाडसर कुटून किंवा मिक्सरमध्ये जाडसर वाटून टाकू शकतात किंवा हिरवी मिरची बारीक कट करूनसुद्धा टाकू शकतात. पण अशी एकदम जाडसर कुटून केली ना मस्त अशी साबुदाणा खिचडीची चव लागते, झणझणीत मस्त खिचडी बनते. तर मिरची थोड्या वेळ परतवून घेतली. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया.
आणि हे सर्व चांगलं मिक्स करूया. आता आपण साबुदाणा भिजवून घेतला आहे तो सर्व याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि लगेच त्यामध्ये जाडसर शेंगदाण्याचा कूट टाकून घेऊया. बारीक शेंगदाण्याचा कूट टाकायचा नाही, जाडसर शेंगदाण्याचाच कूट टाकायचा. त्यामुळे खिचडी खायला खूप चांगली लागते जेव्हा शेंगदाण्याचे जाडसर कण दाताखाली येतात त्यावेळेस. आता हे सर्व चांगलं मिक्स करून घेऊया. तर व्यवस्थित सर्व मिक्स करायचे आणि झाकण ठेवून ही साबुदाणा खिचडी चांगली वाफवून घ्यायची. हे सर्व चांगलं मिक्स केले. आता याच्यावर आपण झाकण ठेवूया. झाकण ठेवून साबुदाणा खिचडी जेवढी तुम्ही चांगली वाफवून घेणार तेवढीच ही चांगली खिचडी बनणार आहे. तर हे पहा, मी झाकण ठेवून एक दोन मिनिट असंच ठेवलेलं. आता तळापासून व्यवस्थित हलवून घ्यायचे आणि परत एकदा झाकण ठेवायचे. असं दोन तीन वेळा केलं की चांगली साबुदाणा खिचडी वाफवली जाते आणि एकदम मऊ मोकळी सुटसुटीत होते. हा खूप वेळ तसंच ठेवायचं नाही, नाहीतर मग ते खालून चिकटणार, त्यामुळे अधूनमधून हलवून घ्यायचे. तर मी दोन तीन वेळा असं केलेलं आहे. तर हे पहा, मस्त अशी मऊ मोकळी सुटसुटीत साबुदाणा खिचडी तयार झाली आहे. तर आणखी मी झाकण ठेवते आणि नंतर काढून घेऊया. तर हे पहा, एकदम छान ही मऊ झाली आहे. तर अशी साबुदाणा खिचडी बनवायची. जेवढं झाकण ठेवून तुम्ही ही शिजवून घेणार, वाफवून घेणार ना, तेवढीच मस्त साबुदाणा खिचडी तयार होणार. पण अधूनमधून हलवून घ्यायचे म्हणजे तळाशी लागणार नाही. तर मी सर्व इथे बाउलमध्ये साबुदाणा खिचडी काढून घेतली आहे. दह्यासोबत मस्त एन्जॉय करू शकतात एवढी ही भन्नाट चवीची साबुदाणा खिचडी तयार होते. आहे की नाही एकदम बनवायला साधी सोपी, झटपट आपली साबुदाणा खिचडी तयार झाली आहे. तुम्हाला ज्या छोट्या छोट्या टिप्स सांगितल्या त्या जर लक्षात ठेवून तुम्ही बनवली तर एकदम मस्त मोकळी मऊ लुसलुशीत अशी साबुदाणा खिचडी तयार होईल. कढईला चिटकणार नाही किंवा त्याचा लगदा बनणार नाही. तर अशी आपली मस्त साबुदाणा खिचडी तयार झाली. तर तुम्हाला ज्या टिप्स सांगितल्यात, जसं की शाबू चांगला भिजायला हवा, शाबू भिजून वरती थोडं पाणी राहील तेवढंच त्याच्यामध्ये पाणी टाकायचं, त्यापेक्षा जास्त टाकायचं नाही किंवा कमीसुद्धा नाही. शेंगदाण्याचा कूट जाडसर टाकायचा म्हणजे मोकळी सुटसुटीत खिचडी होते. बारीक शेंगदाण्याचा कूट सर्व बाजूंना चांगला शाबूला लागत नाही आणि म्हणावी तेवढी चविष्ट खिचडी बनत नाही आहे. झाकण ठेवल्यानंतर आपण बरेच वेळेस असं करतो की बाकीची कामं करतो आणि शाबू परतवून घ्यायचा तसंच राहून जातो, त्यामुळे तो कढईला चिकटला जातो. आणि खूप तेलसुद्धा टाकायचं नाही, कमी तेलामध्ये सुद्धा मऊ मोकळी लुसलुशीत अशी साबुदाणा खिचडी तयार होते. तेल जास्त टाकलं तर त्याचा लगदा बनतो आणि मग ती साबुदाणा खिचडी खावीशी सुद्धा वाटत नाही. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या आणि भन्नाट रेसिपीमध्ये. Bye bye.
आज आपण उपवासासाठी क्रिस्पी कुरकुरीत शाबूचे रोल करतोय. तर बऱ्याच वेळेस असं होतं की शाबूची खिचडी खायची कंटाळा येतो, तेव्हा तुम्ही कमी साहित्यात कमी वेळेत असे हे शाबूचे रोल बनवू शकतात. आणि हे पहा किती क्रिस्पी बनलेले आहेत. तर तुम्ही याचा आवाज ऐकलाच आहे. तर आता श्रावणातले सोमवारसुद्धा चालू आहेत किंवा अधेमध्ये उपवाससुद्धा असतात, त्यावेळेस तुम्ही झटपट असा क्रिस्पी कुरकुरीत पदार्थ बनवू शकतात. तर आता आपण लगेचच बनवायला सुरुवात करूया. तर इथे आपण काय काय साहित्य घेतले ते पाहूयात. तर मी शाबू रात्रीच भिजत टाकला होता. तर एक वाटी शाबू स्वच्छ धुवून घ्यायचा आणि नंतर त्याच्यामध्ये शाबू भिजवून वरती अगदी थोडंसं पाणी राहील एवढंच पाणी टाकायचं आणि रात्रभर हा शाबू भिजवून घ्यायचा. तर शाबू चांगला भिजलेला आहे, मऊसूद मोकळा सुटसुटीत असा हा शाबू भिजलेला आहे. तर याच्यामध्ये टाकण्यासाठी शेंगदाण्याचा कूटसुद्धा लागणार आहे. तर मला शेंगदाण्याचा कूट बनवून ठेवायचा होता, त्यामुळे मी जास्त शेंगदाणे भाजून घेतले. तर एक वाटी शेंगदाण्याचा कूट आपल्याला लागणार आहे, छोटी एक वाटी. तर मी पुढे सांगेनच. तर शेंगदाणे ना भाजताना मीडियम गॅसवर छान खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं, म्हणजे ना कूट आबडधोबड वाटायचा आणि खमंग असा कूट तयार होतो, खाताना खूप छान लागतो. शेंगदाण्याचे कण जेव्हा दाताखाली येतात ना त्यावेळेस. तर आता हे मिक्सरमध्ये मी जाडसर कुटून घेतलेलं आहे. तर हे पहा अशा पद्धतीचं हे शेंगदाण्याचं जाडसर आपल्याला भरड असं करून घ्यायची आहे. तर शेंगदाणे एकदम बारीक करायचे नाहीत, जाडसरच ठेवायचे आहेत. तर इथे मी मिरच्या घेतलेल्या आहेत. तर मला नंतर शाबूची खिचडीसुद्धा बनवायची, त्यासाठी मी थोड्या जास्तच मिरच्या एकदम बारीक करून घेणार आहे. तर तुम्हाला किती तिखट आवडतं त्यानुसार तुम्ही मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर इथे मी पाच ते सहा मिरच्या बारीक करून घेते. बारीक म्हणजे मिरच्यासुद्धा जाडसर ठेवायचे. हे पहा अशा पद्धतीने मिक्सरचं बटन बंद चालू बंद चालू करून या मिरच्या आपण आबडधोबड अशा वाटून घेतलेत. तर सगळ्यात अगोदर आपण शाबू एका बाउलमध्ये सर्व काढून घेऊया. त्यामध्ये मिरची टाकून घेऊया. तर जी जाडसर आपण मिरची वाटून घेतली ती टाकून घ्यायची. तर एक चमचा एवढी मी टाकून घेतली. आता याच्यामध्ये शेंगदाण्याचा जाडसर कूट घेतला आहे तो टाकायचा आहे. तर इथे मी दोन चमचे एवढा शेंगदाण्याचा कूट टाकून घेते, दोन आणि वरती थोडं लागेल तसं आपण कमी जास्त करू शकतात. तर सगळ्यात अगोदर मी अडीच चमचे शेंगदाण्याचा कूट टाकला आहे. चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि याच्यामध्ये आता दोन बटाटे किसून टाकायचे आहेत. तर शाबू किती घेतला आहे त्यानुसार तुम्ही याच्यामध्ये बटाटा टाकायचा आहे. तर मी ते एक वाटी शाबू घेतलेला आहे, त्यासाठी मी दोन बटाटे वापरलेत. आणि बटाटा शिजवून साल काढून थंड होऊ द्यायचा आणि मगच किसून टाकायचा, नाहीतर खूप ओलसर तो बटाटा होतो. आणि छोटे एक चमचा लाल मिरची पावडर टाकून घेतली. आता याच्यामध्ये बरेच जण जिरे टाकतात, काळी मिरी पूड टाकतात. तर तुमच्याकडे जे जे उपवासाला चालतं ते टाकू शकता, जे चालत नाही ते नाही टाकायचं. आणखीन कोथिंबीरसुद्धा टाकतात. तर तुम्हाला जे आवडतं, जे तुम्ही उपवासाला खातात ते ते जिन्नस याच्यामध्ये टाकू शकतात. आता आपण हे सर्व हाताने मिक्स करून घेऊयात. तर हे पहा एकदम परफेक्टच आपलं मिश्रण बनलेलं आहे. तर याच्यामध्ये बटाटा आपण व्यवस्थित टाकलेला आहे आणि असं याचं बाइंडिंग होतं हे पहा.
तर असं हे मिश्रण बनायला हवं. तुम्हाला जर खूप कोरडं वाटत असेल तर त्याच्यामध्ये शिजवलेला बटाटा टाका. शेंगदाण्याचा कूट कमी वाटत असेल तर आणखीन एखाद चमचा टाकू शकतात. हाताला तेल लावून घ्यायचं आणि मीडियम आकाराचे याचे रोल बनवायचे किंवा तुम्ही असे गोल याला वड्यासारखं सुद्धा बनवू शकतात. शाबूचे वडे बनवतो तसं सुद्धा चपटे असे वडे बनवू शकतात. सेम वडे बनवतो तसंच आहे, एवढंच की आपण याला रोलचा आकार देणार आहोत. म्हणजे व्यवस्थित ते पटकन तळले जातात आणि पटापट होतात. वडे तळण्यापेक्षा हे रोल पटकन तळून होतात आणि वेळही खूप कमी लागतो. तर वडे आपण नेहमीच बनवत असतो, त्यामुळे काहीतरी एक वेगळा ट्विस्ट याला देऊन मी हे शाबूचे रोल बनवलेत. तर तुम्ही वडे बनवू शकतात किंवा असे रोल बनवू शकतात आणि पटापट होतात, बनवायला अजिबात वेळ लागत नाही. तर अशा पद्धतीने हाताला तेल लावून आपण याचे रोल बनवून घेऊयात आणि लगेचच बनले जातात, याला अजिबात जास्त वेळसुद्धा लागत नाही. तर हे पहा, आणि हे रोल थोडेसे तिखट बनवायचे, दह्यासोबत खूप छान लागतात. तुम्ही एकदा करून पहा, तुम्हालासुद्धा खूप आवडतील. तर आपण रोल बनवतोय त्यामुळे मिश्रण थोडंसंच घ्यायचं आणि त्याला रोलचा आकार असा देऊन घ्यायचा. वडे बनवण्यासाठी जरा जास्त मिश्रण घ्यायचं आणि मिडियम आकाराचे वडे बनवून घ्यायचे. तर अशा पद्धतीचे बाकीचे सुद्धा आपण सर्व रोल बनवून घेणार आहोत. तर मी आता एवढे रोल बनवून घेतले, तर हे अगोदर तळून घेऊया. तर तेल गरम करण्यासाठी ठेवले, तेल चांगलं गरम होऊ द्यायचं. तर छोटासा याच्यामध्ये मी एक गोळा शाबूचा टाकून पाहिला तर मस्त याला बबल्स येतात. तर तेल असंच तापवून घ्यायचे. तेल चांगलं गरम झालेलं असेल तर वडा असो किंवा मग रोल असो फुटत नाहीत. तेल जर चांगलं गरम नसेल आणि तुम्ही त्याच्यामध्ये वडे टाकले तर ते फुटले जातात. बरेच वेळेस असं होतं की वडे तळताना ते फुटतात. तर तेल चांगलं तापलेलं नसतं त्यामुळेच ते वडे फुटले जातात. तर आता आपण याच्यामध्ये एक एक करून वडे सॉरी रोल तळून घेऊया. तर मी याच्यामध्ये अगोदर तीन रोल टाकून घेतलेत. आता सर्व बाजूंनी एकसारख्या रंगावरती क्रिस्पी कुरकुरीत होईपर्यंत आपण तळून घेऊया. आणि हे रोल आपण पातळ केल्यामुळे पटकन तळले जातात. आणि तेलात टाकले की याला व्यवस्थित कोटिंग होऊ द्यायची आणि नंतर झाऱ्याने हे सर्व बाजूने एकसारखे तळून घ्यायचे. तर आत्ता तेलामध्ये टाकल्यानंतर हे जरी चिकटलेले वाटले असले तरी जसजसं हे तळत जातील तसतसं हे वेगळे होतात, व्यवस्थित तळले जातात आणि एकसारख्या रंगावर तळून घ्यायचे म्हणजे चांगले क्रिस्पी बनतात आणि खायलासुद्धा भारी लागतात. रंगही खूप छान येतो. तर थोड्या वेळाने मी याला पलटी करून घेतले आणि आता अलटी पलटी करून व्यवस्थित हे क्रिस्पी कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे. तर तुम्हाला दिसत असेल किती भारी याला रंग येतोय. हळूहळू ह्याचा रंग चेंज होत चाललाय. तर आणखीन थोड्या वेळ आपण तळून घेऊया आणि झाऱ्याने अधूनमधून याला असं हलवून घ्यायचे म्हणजे सर्व बाजूने एकसारखा रंग येईल.
तर आता आपले इथे हे रोल चांगले तळले गेलेत आणि रंग चांगला आला आहे आणि क्रिस्पीसुद्धा बनलेत. तर छान हे तळून झालेत. आता आपण तेल निथळून हे रोल काढून घेऊयात. तर तुम्हाला दिसत असेल किती भारी हे दिसत आहेत, रंगसुद्धा खूप सुरेख आला आहे. तर असेच हे आपण रोल बाकीचे सुद्धा तळून घेणार आहोत. हे पहा, आहेत की नाही एकदम भारी. तर बाकीचे राहिलेले सुद्धा सर्व मी असेच तळून घेणार आहे. तर जे आत्ता बनवलेले त्यातलेच राहिलेले हे मी तेलामध्ये टाकून घेते आणि सेम अशाच पद्धतीने हे रोलसुद्धा तळून घेते. तर तुम्हीसुद्धा अधेमध्ये खाण्यासाठी किंवा उपवासाला असे हे कुरकुरीत शाबूचे रोल बनवून पहा आणि तुम्हाला कसे वाटले ते नक्की कमेंटमध्ये सांगा. तर बाकीचे सुद्धा राहिलेले रोल सेम अशाच पद्धतीने आपण तळून घेणार आहोत. तर ज्या छोट्या छोट्या टिप्स दिलेल्या आहेत त्या नक्की लक्षात ठेवून जर बनवले तर अगदी व्यवस्थित हे रोल बनले जातात, अजिबात फुटत नाहीत तेलामध्ये आणि चांगले क्रिस्पी बनतात. तर नक्की एकदा करून पहा. तर आता हे रोलसुद्धा मी पलटी करून घेतलेत आणि यालासुद्धा खरपूस रंग येईपर्यंत चांगले तळून घेणार आहे. तर राहिलेलेसुद्धा सेम असेच आपण बनवून घ्यायचे. तुम्हाला जर खाण्यासाठी वेळ असेल तर अगोदर हे मिश्रण बनवून ठेवा आणि ज्यावेळेस खायचे त्यावेळेस गरमागरम असे तळून घ्या आणि दह्यासोबत किंवा कोणत्याही हिरव्या चटणीसोबत तुम्ही खाऊ शकता. तर झटपट आपले हे रोल बनवून तयार आहेत. तर दिसत आहेत ना एकदम भारी आणि कलर किती भारी आला आहे पहा, एकदम खरपूस तळलेले आहेत. तर सर्व रोल मी असेच तळून घेणार आहे आणि याच्यासोबत मस्त मी मिरच्या तळून घेतलेल्या आहेत मीठ टाकून. तर झटपट आपले क्रिस्पी कुरकुरीत शाबूचे रोल तयार आहेत. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा, म्हणजे तुम्हाला रोजच्या रोज व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. सबस्क्राईब करणं हे अगदी फ्री आहे, त्यामुळे नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. शॉर्ट व्हिडिओ, लाँग व्हिडिओ तुम्हाला दोन्हीही पाहायला मिळतील. आपण भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.